आत्मा योजनेत करार तत्वावर कार्यरत असलेल्या तांत्रिक कर्मचाऱ्यांचे वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले मानधन वाढीचे स्वप्न अखेर साकार झाले आहे. या निर्णयामुळे केवळ आर्थिक लाभ मिळणार नसून कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेला व सेवाभावाला बळ मिळणार आहे. या निर्णयामागे असलेली शासनाची सकारात्मक भूमिका व सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन आत्मा योजनेतील प्रत्येक कर्मचाऱ्याच्या हृदयाला स्पर्श करणारी आहे. आत्मा कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्या दूरदृष्टीमुळे हा महत्त्वाचा निर्णय प्रत्यक्षात आला. तसेच कृषी विभागाचे सचिव विकास चंद्र रस्तोगी, कृषी आयुक्त सूरज मांढरे व राज्यातील सर्व जिल्ह्यांचे प्रकल्प संचालक आत्मा यांचेही विशेष आभार, कारण त्यांच्या सहकार्यामुळे हा निर्णय सर्वांपर्यंत प्रभावीपणे पोहोचला. हा निर्णय आत्मा योजनेअंतर्गत कार्यरत सर्व कर्मचाऱ्यांना नवी ऊर्जा, उत्साह आणि प्रेरणा देणार आहे. आम्ही सर्वजण अधिक जोमाने, जबाबदारीने व निष्ठेने काम करून शेतकऱ्यांपर्यंत तांत्रिक सेवा पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहोत.
आम्ही शेतकऱ्यांना त्यांचं आर्थिक जीवनमान उंचावणे.
Maharashtra Satbara न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी.
नमस्कार, मी विनोद रहांगडाले, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, तालुका वडसा, जिल्हा गडचिरोली या ठिकाणी सन 2012पासून कार्यरत आहे आणि मागील वर्षामध्ये आम्ही आत्मामार्फत शेतकरी गट निर्मिती, त्यांचं सक्षमीकरण, शेतकरी उत्पादक कंपन्यांची निर्मिती आणि त्यांचं सक्षमीकरण, विविध योजना जसे स्मार्ट प्रकल्प, पोखरा, सेंद्रिय शेती प्रकल्प, नैसर्गिक शेती प्रकल्प अशा असंख्य योजनांच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना त्यांचं आर्थिक जीवनमान उंचावणे याकरता त्यांचे दौरे, प्रात्यक्षिके, शेतीशाळा, त्यांच्यापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवण्याचं काम आमच्या आत्मांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यामार्फत केले जात आहे आणि त्याचे चांगले दृश्य परिणाम आज आपल्या राज्यातील शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. अनेक कंपन्या स्वतःहून उभ्या होऊन त्या आपल्या व्यवसाय वाढीसाठी पुढे चाललेल्या आहेत आणि याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा आत्मा यंत्रणेचा आहे. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आमच्या मानधनवाढीबाबतचा प्रश्न हा प्रलंबित होता आणि नुकत्याच माननीय आयुक्त कृषी आयुक्तालय पुणे यांच्या आदेशानुसार आमचा मानधनवाढीचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे. करिता राज्याचे सन्माननीय कृषीमंत्री श्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांचा आम्ही शतशत आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनी पण आम्हाला या निर्णयामध्ये साथ दिली, त्यांचा पण आम्ही आभार व्यक्त करतो. यापुढेही कृषी विभागामध्ये आणि कृषी संलग्न विभागात समन्वय साधून आत्मा यंत्रणा ही कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये तयार राहील आणि राज्याला पुढे नेण्याचं काम करीत राहील याची आम्ही ग्वाही देतो. यापुढेही आत्मा यंत्रणेतील कर्मचाऱ्यांना योग्य तो न्याय देऊन त्यांचा एकंदरीत जीवनमान उंचवण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सहकार्य करत राहावं, हीच एक सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.